आता सूर्य आग ओकू लागला आहे. अशातच एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच यवतमाळ शहराचा पारा 42 अंशावर पोहोचलाय, अशी माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. यवतमाळ जिल्ह्यात उन्हाचा पारा वाढला असून तापमान 42 अंशापुढे गेल्याने नागरिक हैराण झाले आहे. साधारणतः मे महिन्याच्या सुरुवातीला पारा 42 ते 44 अंशावर असतो, परंतु यंदा एप्रिल महिन्यातच नागरिकांना उष्ण लहरीचा सामना करावा लागतो आहे. अंगाची लाही लाही करणारे ऊन तापत असल्याने दुपारी शहरातील रस्ते निर्मनुष्य झालेले दिसतात. दुपट्ट्याने चेहरा झाकूनच नागरिकांना घराबाहेर पडावे लागत आहे. उष्णतेची ही लाट आणखी वाढणार असल्याचे मत हवामान खात्याने व्यक्त केले आहे. उन्हाच्या वाढत्या पाराचा दैनंदिन जीवनासह आरोग्यावरही परिणाम होत आहे.
सुरू झाला आहे आणि आता जवळपास 8 एप्रिल म्हणजे उन्हाळ्याचा हा प्रकोप सुरू झाला आहे. सकाळच्या 10 वाजतापासून साधारणतः घराच्या बाहेर पडावं असं वाटत नाही. आकाशामध्ये सूर्य असा तळपतो आहे आणि घामामुळे अंग असं सगळं होऊन जाते. त्याच्यामुळे अंगाला घामोळ्या येणे, घामबेंड होणे, डोक्यामध्ये फोडं होणे असले प्रकार हल्ली चालू सुरू झाले आहेत. त्यातही अजून जर समजा तुम्ही पाणी कमी पित असाल तर उन्हाळी लागणे, असे उन्हामुळे असे अनेक उष्माघात होणे हे प्रकार सध्या दिसून येतात. त्यासाठी शक्यतोवर आपली जी कामं करायची आहेत, म्हणजे ज्यांना सकाळी कामं उरकणं शक्य होते त्यांनी ती सकाळी 10 पूर्वी आणि 5 नंतर तुम्ही बाहेर पडा, असं मी सर्वांना सांगेल की.
यावर्षी उच्चचे असं तापमान यावर्षी निर्माण झालेलं आहे. त्यामुळे घराच्या बाहेरसुद्धा निघणं सध्या कठीण झालेलं आहे. कोणती कामं होऊन नाही राहिलेले आहे. एवढं उष्णतेचं प्रमाण वाढलेलं आहे सध्या. एक 2-3 दिवस जे ढगाळ वातावरण होतं त्याच्यामुळे तापमान इतकं उच्चांकी घातलेलं आहे की या एप्रिल महिना चालू आहे, पुढे अजून 1-2 महिने असंच जर तापमान राहिलं तर पाहिलं तर तुम्ही रोडली शुकशुकाट आहे, जिकडे पाहू तिकडे लोक फार कमी दिसून आले आहे. त्याच्यानंतर सिमेंट रोड जे झालेले आहे आपले, याच्यामुळे अजून उष्णता वाढलेली आहे. त्याच्यामुळे लोकांचं निघणं कठीण झालेलं आहे. कामं कसे करावं, लोक बाहेर निघून नाही राहिलेले आहे. त्याच्यामुळे बराच या उन्हाचा परिणाम जनतेवर होऊन राहिलेला आहे. त्याच्यामुळे पुढे चालून काय होईल, असं जर टेम्परेचर वाढत राहील तर त्याची थोडीशी एक काळजी वाटत आहे सध्या. आमच्या जे प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करणारे, बॅग पाठीवर घेऊन फिरणारे माणसं आज फिरू शकून नाही राहिलेले आहे. एवढं तापमान आहे. पाणी पिऊ पिऊ फिरणं चालू आहे, परंतु परिस्थिती फार गंभीर आहे सध्याची.